रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर ईडीचे छापे पडले असून आमदार रोहित पवार यांची दोन वेळा चौकशी झाली आहे. ईडीची ही कारवाई राजकीय द्वेष भावनेतून होत असून केंद्रातील व राज्यातील भाजप सरकार विरोधकांना नेस्तनाबूत करण्यासाठी अशा प्रकारे सरकारी तपास यंत्रणांचा गैरवापर करत असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हटलंय. या सरकार निर्मित संकटातून आमदार रोहित पवार सही सलामत बाहेर पडतील असा विश्वास पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने व्यक्त करण्यात आलाय. तसेच आमदार रोहित पवार यांच्यावरील हे संकट लवकर दूर होऊ दे असे साकडे घालत श्री विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करण्यात आली. नामदेव पायरी समोर यावेळी पंढरपूर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
रोहितदादा पवार यांना ईडीनं जे दुसऱ्यांदा चौकशीसाठी बोलवलं, भाजप जे ईडीला पुढं करून त्यांच्या विरोधातले जे पक्ष आहेत त्यांना नामोहरम करण्याचा जो प्रयत्न करतोय त्याचाच हा एक भाग आहे. भाजप जनमानसात अजिबात नाही. जनमानसात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना ही सगळे आहे. यांना नामोहरण करण्यासाठी म्हणून भाजप आमच्या प्रमुख नेत्यांच्या मागे ईडीच्या मार्फत लागलं आहे. आणि रोहितदादांना आज दुसऱ्यांदा ईडीच्या चौकशीसाठी बोलवलं, त्या दिवशी 8 तास चौकशी केली आहे. असं रोहितदादानं काय भारत विकलाय काय कुठं नेऊन? एवढं ईडीला दादांकडे काय सापडलं? जे आहे ते सगळा स्वच्छ कारभार आहे, त्याची उत्तरं दादा त्यांना देणारच आहेत. पण हा जो आमच्या अन्याय चालला आहे आणि लोकशाहीला जो संपवायचा जो भाजपचा जो डाव आहे तो आम्ही कुणीही कदापि यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही सगळेजण रोहितदादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत आणि आमच्या पाठीमागं त्रिलोक्याचा जो मालक आहे तो प्रत्यक्ष पांडुरंग उभा आहे. त्याच्यामुळे ह्या भाजपला या चंद्रभागेमध्ये बुडवल्याशिवाय आम्ही कधीही गप्प बसणार नाही आणि पांडुरंगानं आम्हाला ते बळ द्यावं एवढे पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
गेली 4 ते 5 वर्ष झालं पूर्ण महाराष्ट्राच्या तरुणांवर आणि सगळ्याच समाजातल्या घटकांवर मनावर अधिराज्य करणारे नेते कर्जत जामखेडचे युवा आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यावर गेल्या काही दिवसापासून सूडबुद्धीने कारवाई सुरू आहे. तर त्या सूडबुद्धीला कुठंतरी चांगली बुद्धी द्यावी आणि दादांना ह्या चौकशीपासून लांब ठेवून जे काही पाठीमागे चौकशी झालेली आहे ती चौकशी पूर्णपणे आता ईडीची संपलेली आहे आणि इथून पुढच्या काळात जर का दादांवर कारवाई अनावश्यक कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ती कदापि खपवून घेणार नाही. यापुढे येत्या काळात ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलनं केली जातील या ठिकाणी इशारा देतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.